टाकळीवाडी तालुका शिरोळ येथे बोलेरो पिकअप टेम्पोमधून बैलांची अवैधरित्या वाहतूक करत असल्याची माहिती विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना दिली होती. या प्रकरणात कुरुंदवाड पोलिसांनी आकिवाडे हद्दीतून टेम्पो चालकाला अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरमा काडाप्पा खोत, राहणार खासगौड हट्टी, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव असे अटक केलेल्या चालकाचे नाव असून त्याच्याकडून बोलेरो टेम्पो, 3 बैल असा एकूण सुमारे 7,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मंगळवार दिनांक 27 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. दरम्यान बैलांना कत्तलखान्यात नेत असल्याचे समजल्याने या प्रकरणाचा अधिक तपास रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सानप करीत असल्याची माहिती समोर आली आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.